आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट अध्यक्षपदी संदीप पाटोळे तर किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या अध्यक्षपदी प्रशांत खेमनार यांची निवड. श्रीराम पेट्रोल पंपसमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट अंतर्गत किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या मीटिंगमध्ये नवीन कार्यकारिणी जाहीर झाली. यावेळी संदीप पाटोळे यांनी आपल्या 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करून किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला व लळिंगेश्वर सेवा ट्रस्टच्या अध्यक्षपदाचा सर्वानुमते कारभार स्वीकारला व किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या अध्यक्षपदी प्रशांत खेमनार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचबरोबर किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या अध्यक्षपदी दीपक मराठे, सचिवपदी महेश बागुल, सहसचिव कुणाल पवार, खजिनदार संदीप परदेशी, सहखजिनदार लखन शिंदे, प्रसिद्धी प्रमुख राकेश वाघ, सहप्रसिद्ध प्रमुख तुषार पवार यांची सर्वानुमते निवड करून लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. लळिंगेश्वर सेवा ट्रस्टच्या कार्यकारिणीचा देखील शुभारंभ करण्यात आला. लळिंगेश्वर सेवा ट्रस्टच्या अध्यक्षपदी संदीप पाटोळे, उपाध्यक्षपदी राजेंद्र चौधरी, सचिव भटू वाघ, खजिनदार प्रशांत खेमनार, सदस्य बबलू पाटील, खुशाल माळी, कुणाल पवार यांच्या अंतर्गत ही मीटिंग पार पडली. यावेळी समितीचे व ट्रस्टचे ज्येष्ठ मार्गदर्शक योगेश ठाकरे, मोहन चित्ते, विनोद कणसे, देव पवार, दिनेश चव्हाण, सुजल पवार, कुंदन पवार, दीपक रासने, राहुल क्षीरसागर, अक्षय घुले, रवींद्र शिंदे, केशव पाटील, मोहन झिपरे, अमोल मराठे, लिलेश पाटील, दर्गेश चव्हाण, ऋषिकेश जोशी, भीमरत्न सोनवणे, राहुल सूर्यवंशी, बंटी पाटील, कमलेश गोसावी, दीपक पाटील, राकेश देवकर, योगेश बोरसे, स्वप्नील मोरे, गोकुळ देवरे, प्रदीप काळे, हेमंत पवार, विजय राजपूत, आशिष देशमुख आदी शिवप्रेमी, गडप्रेमी सदस्य उपस्थित होते. विचार मोठे असले की कार्य देखील मोठे होते आणि त्यासोबतच आपले विचार हे कृतीत उतरवणे आवश्यक असते आणि हेच कार्य 10 वर्षापासून किल्ले लळिंग संवर्धन समिती आपल्या कृतीतून निस्वार्थपणे लळिंग किल्ल्यावर कार्य करत आहेत. पायऱ्या व प्रवेशद्वारसाठी 46 लाख रुपये नामदार जयकुमार रावल यांनी दिले. किल्ल्याच्या वरील तटबंदीसाठी 3 करोड 70 लाख 40 हजार रुपये पुरातत्व विभाग नाशिक यांच्याकडून मंजूर केले. 79 लाख रुपये अमृत महोत्सव निमित्ताने सुलभ शौचालय व कॅन्टीनसाठी देण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.